परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 6 डिसेंबर. नामध्यानाने प्रकृती बदल शक्य. नामस्मरणाचा तसेच ध्यान साधनेचा उपयोग साधकाची प्रकृती बदलण्यामध्ये निश्चितपणे होतो. प्रकृती शुद्ध होण्यासाठी साधना उपयोगी पडते. नामसाधनेमुळे चित्तशुद्धी घडते. साधकाच्या अंतःकरणात भक्तिप्रेमाचा उदय होतो. या भक्तिप्रेमाद्वारे त्याला परमात्म्याच्या शुद्ध स्वरूपाचे आकलन होते. ध्यानकाळी साधक आपल्या मनाचा, विचारांचा साक्षी होऊन राहतो. त्यामुळे वृत्ती उठणे किंवा विचार उठण्याचा वेग हळूहळू कमी होऊ लागतो. दोन विचारांमध्ये क्षण क्षण निस्तरंगता त्याला लाभू लागते. कालांतराने मनाचा लय साधतो. त्यायोगे क्षण क्षण प्रकृतीच्या पलीकडे असलेल्या आत्मस्वरूपाचे भान त्याला येऊ लागते. अर्थात नाम अथवा ध्यान साधनेचा उद्देश निव्वळ प्रकृती बदल हा नाही. प्रकृती बदलासाठी नाम घ्यायचे किंवा ध्यान करायचे नाही, तर प्रकृतीच्या पलीकडे असलेले अधिष्ठानभूत आत्मतत्व जाणण्यासाठी नामध्यानाची साधना आहे. आत्मदर्शनाचा मुख्य हेतू ठेवून साधना करायची आहे. तत्वमसी ते परमात्मतत्व तूच आहेस या सद्गुरूंनी केलेल्या उपदेशाची प्रचिती येण्यासाठी साधना करायची आहे. अशी साधना करता करता प्रकृती सहजच शुद्ध शुद्धतर होत जाते. त्या तऱ्हेने प्रकृती शोधन हा आत्मदर्शनाच्या वाटचालीमध्ये एक बाय प्रॉडक्ट असतो. अर्थात नाम वा ध्यान साधना केल्यामुळे एखाद्या वाघाचे हरिण व्हावे इतका कोणाचा प्रकृती बदल होणार नाही आणि ते अपेक्षितही नाही. परंतु परमार्थाच्या आड येणारे अतिरिक्त काम, क्रोध, लोभ कमी होणे, प्रकृतीतील द्वेष, मत्सरादी दुर्गुण कमी कमी होत नाहीसे होणे, आत्मदर्शनाच्या आड येणारी प्रकृती साधना करता करता शुद्ध होणे, असा विचार प्रकृती शोधनाच्या बाबतीत केला पाहिजे.
साधक जेव्हा ध्यान किंवा नामस्मरण करण्यास सुरुवात करतो त्यानंतर त्याच्या प्रकृतीत थोडाफार बदल हळूहळू घडून येऊ लागतो, पण त्याची प्रकृती विशिष्ट मर्यादेमध्येच शुद्ध होते, ती संपूर्ण बदलत नाही. त्यामुळे प्रकृती बदलासाठी विशिष्ट मापदंड लावता येत नाहीत. प्रकृती बदलाची अपेक्षा करताना बाह्य किंवा दृश्य बदलांपेक्षा आंतरिक बदल घडवण्याचे प्रयत्न करावेत. प्रत्येकाची प्रकृती भिन्न असते, तरीही तो आत्मदर्शनाचा अधिकारी असतो. आपल्याकडे कितीतरी संत महात्मे होऊन गेले, आजही आहेत. ते सारेजण परिपूर्ण बोधस्वरूप झालेले असले तरी प्रत्येक सत्पुरुषाची बाह्य प्रकृती निरनिराळी होती असे दिसते. Tukaram महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची, समर्थांची प्रकृती एकमेकांपासून वेगळी होती. मात्र प्रकृती पलीकडील परमतत्वाशी ते एकरूप झालेले दिसतात. प्रकृतीच्या पलीकडे जाणे याचा अर्थ मी प्रकृती नाही, मी सच्चिदानंद आत्मा आहे हे समजून घेणे. प्रकृतीच्या सर्व गोष्टी देह, मन, बुद्धीशी संबंधित आहेत आणि आपण तर देह, मन, बुद्धीच्या पलीकडचे आहोत. हा विवेक साधकाच्या ठिकाणी सदोदित असावा. साधकाला जर बोध प्राप्त झाला तर प्रकृती जशी असेल तशी असेल, पण आपण आत्मरूप आहोत या बोधात साधक निश्चितपणे राहू शकतो. अर्थात प्रकृतीची शुद्धता किमान पातळीवर असल्याशिवाय हा विवेक सुचणेही शक्य नाही. त्यामुळे अशा दोन्ही बाजू नीट लक्षात घेऊन प्रकृतीची शुद्धता राखण्याचा प्रयत्न प्रत्येक साधकाने सदैव करीत राहायचा आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.